हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आता चहा पाणी वगैरे झालं आहे, देवपूजा झाली आहे माझी आणि स्वयंपाक करायचा आहे. तर इथं आई करते कपड्यांच्या घड्या. <laughs> धुणं पण झालं आहे माझं, धुवून कपडे वगैरे सुकत टाकले आणि इथं आता दोरीवरचे सुकलेले कपडे आणले, आई घड्या करू राहिली कपड्यांच्या इथं आणि मी करते स्वयंपाक आता. काय करू मग स्वयंपाक?
वरण भात कर, कारल्याची भाजी कर. आखंड नको करू आता, दोन चार वेळेस खाल्ला.
हा का? गोडमध्ये मग शेवायची खीर करू?
शेवयाची खीर कर.
करू ना?
हां.
चालेल, मग शेवायची खीर करते आणि वरण भात करते, कारल्याची भाजी. चला तर मी आता स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. झाले बघा माझा स्वयंपाक आता. इथे शेवायाची खीर केली आहे, पोळ्या केल्या आहे, वरण केलं आहे, वरणाला थोडंसं खोबरं टाकलं आहे मी. इथं भात आणि कारल्याची भाजी. हे बघा, कारल्याची भाजी मस्त झाली आहे आपली. त्याला पण थोडंसं खोबरं टाकलं आहे मी, ओलं खोबरं. हे बघा, झालाय माझा स्वयंपाक. वरण भात, कारल्याची भाजी आणि शेवयाची खीर केली आहे. या तुम्ही पण उपवास सोडायला. देते आईला पण. तर दुपारी पाणी बिणी आलं होतं, पाणी भरलं मी आणि आता बसलेलं होतं जरा वेळ. आई थोडा वेळ झोपली, ती झोपातून उठली. आणि आता हे ना माझ्या मैत्रिणीने एक झाड दिलेलं होतं हे काल. हे बघा, हे झाड दिलेलं होतं काल माझ्या मैत्रिणीने. तर ते आता दुसऱ्या कुंडीत लावायचे आम्हाला, हे नारळाच्या करवंटीमध्ये. तर मग आईने काय केलं, इथूनच माती आणली आहे, हे बघा, आणि थोडीशी वाळू आणली आहे. आणि ही ना बाजूलाच एक कुंडी पडलेली होती, मग त्या कुंडीमध्ये भरू राहिली आता. टाक थोडीशीच टाक, मग वरतून हे लावू आपण. टाक थोडीशी, टाक अजून जरा. हे काढून लाव. हे ती मैत्रीण मला म्हणे का त्या कुंडीमध्ये ना 1 रुपया टाकायचा म्हणे, मग छान येते म्हणे ती. असं टाकी ते नाही का. हे बघा, टाक वरतून, दाबून दे अशी वरून जरा. दे दाबून.
हे बघ, होल पाडून आणि याच्यात लावलेलं होतं तिने ते, पण छान झालेलं होतं. आता मी याच्यात लावलं आहे छोट्या कुंडीमध्ये, बघू कसं होतं. भारी फुटलेलं आहे ते हे ना?
हां.
आता हे इथं ठेवी ते, बघू कसं होतं. आणि ती म्हणे याला काही जास्त पाणी वगैरे पण नाही लागत. हे आणि हे झाड सेम आहे, मला वाटलं काही वेगळं आहे का काय. छान आहे. आता ह्या दोन्हींना पण मी ना एकसारख्या कुंड्या आणायला नंतरून आणि मस्त लावल. भारी झालेली माझ्याकडं. तर आई म्हणते ते दुसऱ्या कुंडीत लावते म्हणे मी. हे बघा इथे ते उपटलंय का 2-3 काड्या? तू लाव मग ते दिलं
झाड थोडंसं अजून दोन दोन काड्या.
होईल ना पण मग हे का कर होईल ना म्हटलं.
हां, मग
या कुंडीत पण असं साईडला लावलं तर होईल का इथं?
होईल.
ते लावून मग बघू झालं तर नाही का. हे गवत आहे काढून टाकी तिथे. सुबावळीच खूप होत आहे का.
हे लेंडी खतामुळे होत.
साईडलाच लाव कडेला जरा, म्हणजे मग दोन लावी का? लाव मग दोन. झालं?
काय नाही
हां
वळवेली जास्ती त्याला निवारण नाही. अशा काड्या दोन दोन तीन तीन लावून द्यायच्या.
हां हां
ते एवढे दाट लावले, तुला वाटलं जवळ जवळ असं.
हां हां हां.
ते म्हणजे असं आपण मिरच्या लावल्या तर ते पावलाच्या अंतरावर या बाई असे लावायचे. आता इकडे ये ना खेचून.
कोणतं? हां ते काढून टाक, ते काढून टाक वाटलं भुईमुगात. लावते.
लिंबोणीची बी हुंडी भारी झाली आहे. ती उपटत नाही ना अगं, एकदम पॅक झाली आहे ती लिंबोणीची.
मुळ्या खाली चांगल्या.
दरी. दोन्ही याच्यात लावा आता तिथे. इथं होल पाडलं ना मी कुठं? हां, लाव इथं. बघू, झाले तर झाले, नाही तर नाही. नाही का? इथं लावू का एक? त्यामुळे तिथं नाही लावलं, या या कुंडीत म्हटलं लावू.
शिवड्याला तरी लावा मग.
होय नाही, याच्यात लाव काय? याच्यात 2-3 ठिकाणी होल पाडू का?
हा, ते मोठं झालं तर एकच झाड त्याच्या ती होईल.
तीनच ठिकाणी पाड. तीन, दोनच झाड लावा त्याला.
हा.
तिथे एक होल पाडलंय.
Meena, चहाचा टाईम झाला ना.
झालाय ना. <laughs> ठेवी ते ना, थांबा ना जरा. 3 होल केले पाहिजे तुम्ही.
तू ते झाड कट केलं नाही का रे?
कोणता हो?
हे बाई जास्वंदीचं. किती वेळा म्हणलं तुला कट कर, कट कर. फुटेल ना परत ते.
हां, थांबा ना.
नेमकं एकदम बंडल झालं का? रोगट आला ना त्याला. काय पानच ठेवू नको एक बी. आता पावसाळ्यात उलट मस्त.
ते ना मी या 2 झाडांना आहे ना चांगल्या सारख्या कुंड्या आणते आणि मस्तपैकी मग त्या दोन्ही पण घरातच ठेवायचं आहे मला, घरात इथं.
असं आहे का?
हे दोन्ही पण तिन्ही पण आहे ना, वाटल्यास घरातच ठेवल मग मी. हे बघा, हे झाडं तर पूर्ण छाटून टाकली यांनी आता.
हा?
ये पूर्ण छाटून टाकली म्हटले.
वाटतेच.
ही पण छाटा ना. सगळे हे झाड छाटले तुम्ही म्हणजे पूर्णच.
हे पिवळं पण मस्त झालं होतं, पण ते बी छाटले. हे बघा, इथं बी हे लाल जास्वंदी ती ही. हे बघा, ही एक जास्वंदी, ही बी पूर्ण पानं काढून टाकले, नुसत्या काड्या ठेवले. आता मस्त तुळशीचे रोप आहे. हे बघा किती मोठा एकदम काळ्या भोर तुळशी. चहा पाणी वगैरे झालंय यांचा. आता कुळदाची जिलेबी करायची आज आणि मेथीची भाजी आणि भाकरी, बाजरीची भाकरी. तर इथं दूध ठेवलेले तापत, दूधवाला येऊन गेला. हे बघा, इथं लाल मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर टाकते धुवून. कोथिंबीर घेतली ही एवढी, ही आता बारीक करते मी मिक्सरला. आईने घेतलेले कुळदाचं पीठ आणि त्याच्यात गव्हाचं पीठ घ्यायचं आहे ना थोडंसं?
घेतलं.
घेतलं आहे का? हां, मग कुळदाचं पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलेले आहे आईने. इथं थोडंसं ना आता पीठ मी तिला मिरची वाटून देते आणि मग ती मस्तपैकी कुळदाचं पीठ. हे बघा, आता त्या पिठामध्ये मीठ, मिरची, शेंगदाणे आणि लसूण दळून घेतला आहे आईनं. आणि आता आई पीठ मळते आहे. तर बघू आई कशी काही काही आहे ना गं, मस्त असे हाताने हे करते हे ना, ते हातावर असे गोळे करून आणि हातानेच करते पळपट.
हा ना, मग ती आजीच्या शेजारी होती ना, तेव्हा अशी गोळी घ्यायची आणि अशी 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 जिलाबीवाणी काय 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 असे आडवे हे काढायची.
हा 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 हां, तसेच करते. हम्म. हम्म.
ती म्हातारी तशीच करायची, पीठ मळून सगळं ठेवायची आई आई आणि चालावं येऊन बाई मग किती टायमानं येऊ दे मग वळायला एक टाईम लागतो वळायला ना.
हम्म. हा. लय पटपट होते त्यांचे. हम्म.
पण मग अशी ती म्हातारी बाई लई वडवड, पण एवढे बारीक नाही, जाडे जाडे जराशी.
नाही ग, काही काही असे बारीक.
पण
आता हे आहे ना असे.
लई भारी ती म्हातारी तिला भांडवल इकडची बदलवली तिकडं, तिकडची इकडे.
आज मस्तपैकी कुळदाची जिलेबी, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर केली. संध्याकाळचा मेनू. हे बघा, आवरलंय माझं किचन वगैरे, आता भांडे वगैरे झाले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.